बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
बुलढाणा येथे ओबीसीचे आरक्षण वाचले पाहिजे. SC ST विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे. OBC SC.
विधानसभेत 100हून अधिक आमदार निवडून आणले पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी वंचितांचे नेते माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आरक्षण बचाव यात्रा. तरी हजारोच्या संख्येने या आरक्षण बचाव यात्रेत उपस्थित राहा. जय भारत, जय संविधान.
आपण पाहता खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खामगांव वार्ता.